नमस्कार मित्रांनो, Nad gavakadche युट्यूब चॅनलमध्ये मी प्रितेश चव्हाण आपलं सहर्ष असं स्वागत करतो. आता आपण वाघोली या ठिकाणी वाघोलीची ग्रामदेवतेची यात्रा आणि भव्य दिव्य असे मोठं आयोजन केलं त्यांनी घाटाचं काम वगैरे करून. पिस्टन आहे मित्रांनो हा गुरुदादा घोलप बैलगाडा संघटना मावळ तालुक्याचा स्पीड किंग म्हणलं तरी काय वावगं ठरणार नाही असा पिस्टन. बरेच म्हणजे जवळजवळ हे एक सीझन झाले टॉप मध्ये पळतोय बैल, पण काय म्हणतात ना सोशल मीडिया पासून लांब होता आणि आज आपल्याला योग आलाय त्याची मुलाखत, त्याचा जीवन प्रवास थोडक्यात आपण जाणून घेतोय. आपल्या बरोबर मालक असेल किंवा त्याचे सहकारी सगळेच थोडी चर्चा करूया पिस्टनची खरेदी वगैरे, त्याचा जीवन प्रवास कसा सांभाळतायत, काय करतायत आणि आतापर्यंत किती माहिती आणि मोठी यश संपादन केलेली आहेत त्याच्या दोन वर्षाच्या कार्यकाळामध्ये. तर व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलला नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. दादा नमस्कार, तुमचं स्वागत आहे. पहिलं तुमचा परिचय करून द्या.
मी दीपक भगवान दरेकर, राहणार नावला कोंबरे, गुरुदादाच्याच गावातला आहे मी.
हम्म हा हम्म मला एक सांगा, आता पिस्टन वय काय त्याचं आता साधारण?
आम्ही प्रॉपर आहे तिथले. दोन वर्ष.
दोन वर्षाचं आहे. दातात सांगायचं झालं तर काय आदत आहे का दुसरा आहे?
दुसरा आहे.
दुसरा आहे. हा, कुठून खरेदी वगैरे कधी केलेलं आहे?
साकुर्डी.
साकुर्डीतून कधी खरेदी केलेलं आहे काय?
दोन वर्ष, एक ते दीड वर्ष झाले.
एक वर्ष. हा, म्हणजे थोडक्यात तुम्ही आदत असताना घेतलाय.
आदत आदत असताना घेतलेलं आहे.
हा हा, काय पाहिलं होतं घेताना, म्हणजे कुठं पळत होता त्यांच्याकडं का तुमच्याकडे आल्यानंतर ट्रेन?
आमच्या आमच्या गोट्यामध्ये सरजा एक बैल आहे, त्याच्यासोबत आम्ही इथं पळावला होता.
हा
चास कामांच्या जवळचा घाट आहे एक, तिथं पळावला होता.
हा
तिथं एक नंबर फायनल झाली होती आमची.
हा
बुलेट भेटली होती आम्हाला त्या घाटामध्ये.
हा
त्यानंतर घरी आल्यानंतर हे म्हणले चांगला पळालेला आहे, गुरुदेव शेठ म्हणले चांगला पळालेला आहे, आपल्याला हा बैल घ्यायचा आहे.
हा हा
त्यानंतर आम्ही हा बैल सात लाख रुपयाला घेतला.
हा हा म्हणजे भरपूर मोठी खरेदी म्हणायची थोडक्यात नाही का?
हो.
हा, काय पाहिलं होतं त्याचं पळताना वगैरे? आता समजा तुमचा सर्जा पण पळत होता, त्याच्याबरोबर तुम्ही म्हणताय पळाला, पण काय काय होतं प्रत्येक बैलाची पळ आणि पळण्याचे परत बाकीचे गुण?
पाळण्यामध्ये हा बैल तसा पाहिला तर शिस्तीचा पण आहे, जास्त त्रास देत नाही आणि पळ याची एक वेगळीच आहे, बाकीच्या इतर बैलांपेक्षा याची पळ जरा वेगळीच आहे.
हा हा हम्म हम्म. आता गुरुदाला दादाचं नाव घेताय तुम्ही किंवा तुमचा बैल गुरुदादा घोलपच्या नावाने पळतोय, पण आता नाद वगैरे किती जुना आहे तुमचा?
माझा नाद म्हणजे मी या क्षेत्रातच नवीन आहे. माझ्या मित्राचा बैल आहे म्हणून मी घाटावरती येतो, नाही तर मला घाटामधलं काहीच माहिती नव्हतं.
हा,
मी फक्त मित्राचा बैल आहे आणि मित्रासोबत जायचा यायचा.
हम्म
पण नंतर नंतर बैलांनी बैलाचं नाव किंवा बैलगाडा घाटात आल्यानंतर लोकांची उत्साह किती असतो. आता हा आमचा छाती किंग आहे दादासाहेब भालेकर, तर यांची म्हणजे जी तगमग असते ना ही वेगळ्या खेळापेक्षा, आता क्रिकेटसाठी मुलं वेडी असतात, तर ह्या गाड्यासाठी पण एवढी वेडी होऊ शकतात हे मला आज पहिल्यांदा कळलं.
हम्म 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 हम्म
आता मी पण दोन ते अडीच वर्ष गुरुदेवच्या नादाने यायला लागलो घाटामध्ये, पण बैलांची त्यांची ती तगमग आणि जोडलेला मित्र परिवार, सचिन शेठ भोंडवे असतील लांबून येते ते, रावेत वरून येते ते, चेतन शेठ बेगडे असतील तळेगाव वरून, हे मावळ तालुक्याचे अध्यक्ष आहे बैलगाडा संघटनेचे, हे येतात.
दादा बरोबर. हा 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 हम्म हम्म
असे एकत्र आमचा मिळून मोठा ग्रुप झालेला आहे.
हम्म
आणि हे कंटिन्यू मग एकमेकांचे फोन, या घाटावर जायचं त्या घाटावर जायचं, आमचे दोन ते तीन तीन दिवस नियोजन चालतं.
नियोजन हा
आणि माझा असा लय जुना किंवा माझ्या घरी बैल आहे असा काही विषय नाही, फक्त मित्रासाठी मी येतो.
मग पण तुमच्या मित्राचा नाद किती जुना आहे काय सांगता ना? काय अभ्यास केला का, विचारला का नाही?
मित्राचा नाद त्यांचा आहे, त्यांचा आजोबापासून होता बैलगाडा, आजोबापासून होता.
हा
त्यांच्या चुलत्यांच्या तोंडातून मी बरेच वेळा ऐकलेलं आहे, आमच्या का बाईच्या नावाचा बैल होता किंवा असे अनेक बैल होते, पण ते जुनेच आहे, त्या त्या क्षेत्रामध्ये ते जुनेच आहे.
हम्म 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 मला एक सांगा, आता पिस्टन पळतोय, आता तुम्ही म्हणतात मी दोन अडीच वर्षापासून येतोय, आता पिस्टन ज्यावेळेस पळायला लागला त्यावेळेस लोकांच्या प्रतिक्रिया काय होत्या तुमच्याकडे काय? हा किंवा
वेगवेगळे गाडा मालक बैल बैलाची पळ बघून फोन करतात की शेठ आम्हाला द्या, भेटेल का, हे होईल का, ते होईल का, की आमच्या बैला बरोबर द्या, चांगलं जोकाड होईल, हे होईल, असे बरेच फोन आले.
हा हम्म हम्म
आम्ही पण दिले बैल, असं काही नाही, पण बैल एक नंबर पळतो आमच्या सगळ्या. आज आज तर काय बोलायचंच नाही, कारण की आज सगळ्यात आतून बारी आमची आलेली, मुळे हा आनंद वेगळाच आहे.
आज खरे म्हणायचं थोडक्यात, हा नाही का, आज खरे मानकरी झाली म्हणायचं तुम्ही.
आम्ही मानकरी झालो, ठीक आहे.
हा हा
आतापर्यंत घाटाच्या बाऱ्या होत्या, थोड्या येत्यात कमी जास्त होत्यात, हे होत्यात, पण आज लयच आतून आल्यानंतर आहे ना तो आनंद वेगळा आहे. आता बाऱ्या येतात आपल्या अकरा पन्नास साठ, तर आता आता एवढंच असं झालंय की त्या बारीत आम्ही खुश थोडं होत नाहीये. आता ही जी आली ह्याच्यात जास्त खुश झालेलो आहे आम्ही, की आता डोक्यात फक्त घाटाचा राजा किंवा एक नंबर फायनल असं डोक्यात येतं सारखं.
हा हा हा
आता बाराच्या आतमध्ये नको वाटतं, आतमध्येच गड्यावर तोड रेकॉर्ड तोड वाटतं डायरेक्ट.
बघा नाही का, थोडक्यात अपेक्षा वाढत चालल्यात गाड्या मालकांच्या, नाही का?
अपेक्षा वाढत जाणार ना शेवटी.
हम्म बरोबर आहे का ना?
त्यांचे गाड्याच्या पाठीमागले कष्ट त्यांचं बघून तळमळ, याला फोन लाव त्याला फोन लाव, असं करायचं तसं करायचं, ती तर मग लय मोठी वाटते मला.
हा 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 हा
ते चालू जीवनामध्ये आम्ही सुद्धा स्वतःचे असे करत नाही एवढी बैलगाड्याची आमच्या विषयी जरा वेगळं झालेलं आहे, सगळीच करतात
हम्म हम्म नाही काय होतं आता तुम्ही त्यात आत्ताशी उतरले त्याच्यामुळे तुम्हाला ते नाही का नवीन वाटतंय थोडा.
नवीन. हा
हा हा हा त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटतं बाबा ह्याच्यात लईच कष्ट आहे किंवा लई तगमग होती.
नाही आहे ना,
तगमग ही आहेच शंभर टक्के तगमग, तगमगीशिवाय हा खेळ नाही. क्रिकेट एक वेळेस सोपं आहे, कबड्डी एक वेळेस सोपं आहे, पण हा खेळ सोपा नाही.
नाही बरोबर आहे ना, चार बैलांचं नियोजन करायचं
नियोजन करायचं, एवढे पोरं सगळे हँडल करायचे, ग्रुप जमवून ठेवायचा, सोपी गोष्ट नाही.
बरोबर.
तर मला एक सांगा, पिस्टन पळतोय पण तुम्हाला आवडलेला घाट कोणता पिस्टनचा आतापर्यंतचा?
हाच आजचाच
<laughs> <laughs> आजच हा आज समाधान झालं म्हणायचं.
दहा एक्क्याण्णव बस. आज समाधान झालं. आणि दावडीच्या पण घाटात थार भेटली होती, तिथं पण समाधानच झालं होतं.
कसं आहे झुपायला वगैरे कसं आहे पिस्टन?
थोडा थोडासा आल्यानंतर थोडा देतो त्रास, पण असा एवढा पण नाही देत, व्यवस्थित आहे.
हम्म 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 मला एक सांगा आता, एवढी सगळी मित्रमंडळी तुमची, तुमच्या बोलताना म्हणजे नाही का एक मित्रांनो याच्यात कोणताही ट्रेस नाही किंवा बघा बोलण्याची पद्धत त्यांची जर पाहिली तर एकदम हा नाही का एकदम नॉर्मल आणि काय म्हणतात ना सगळे नियोजन करा मी आहे तुमच्या मागे भरभक्कम, ही पद्धत या माणसाची म्हणजे नाही का नो टेन्शन, तुम्ही नियोजन करा फक्त मी आनंद घेतो नाही का.
गावची भाषा आहे आपली. हा बरोबर आहे ना.
मला एक सांगा आता झुपायला वगैरे कोण असतं पिस्टनला?
जो पहिला हे असतात किरण पापळ असतो, बघा हा मामाचा मुलगा आहे गुरुदेवच्या, आणि हा एक गुरु गौरव घोलप त्यांचा चुलत भाऊ आहे.
हा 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 हम्म हा
तर हे बैलाला धरायला असतात संदीप नाना, अं, आंबीतले आहे आपले पचपेंट, ते असतात सर्व.
हा हम्म
हे चार ते पाच जण छाती लावायला किंवा बैल धरायला हँडल करायला हे चार पाच जण असतात.
हम्म दादा पहिला तुमचा परिचय करून द्या.
मी दादासाहेब हिरामन बालेकर, आंबी, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
हा आता मला एक सांगा, तुम्ही छाती लावताय किंवा छातीवर बैल दाबून धरायचं म्हणजे थोडक्यात एखाद्या नाही का पैलवानाला उचलून चितपत काढायचा तितकी ताकद बैलाला दाबायला लागते, काय सांगशाल पिस्टन झुपायला वगैरे कसं आहे?
हो, पिस्टन शांत आहे, एकदा दोनदा निघतो, थोडा त्रास देतो, पण आवाज दिल्यावर थांबतो.
हम्म हा हा हा
आणि शेजारचा बैल जुपणी आला की थोडा त्याला कळतं बाबा शेजारी जुपणी होती, लगेच गाई करतो.
हा सोटाय हा हा सुटायची.
पण तेवढ्या वेळेत आम्ही बरोबर ॲडजस्ट करतो, सुट्टी करतो.
हम्म हम्म मी तुम्हाला आता एक वेगळा प्रश्न विचारेन, कारण काय होतं पिस्टन आता जर शरीर जर पाहिलं ना बैलाचं एकदम नाही का असं गट शरीर असं बैली, तर नाही का शरीर तुम्ही जवळून पाहताय त्याला, तर काय सांगशाल शरीराची त्याची वैशिष्ट्य किंवा शरीर रचना काय सांगशाल त्याची?
त्याची स- शरीरसृष्टी अशी आहे की मजबूत आहे, पायात बंद मजबूत आहे, बांध्यात मजबूत आहे, थोडा बेरड जातीचा आहे आणि पळायला पण चांगला स्पीड आहे त्याला.
हा हम्म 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 हा त्याच्यामध्ये दिसण्यातून असं वाटतं धनगरी खिलार नाही का स्ट्रॉंग जात थोडक्यात धनगरी खिलार.
हा हा स्ट्रॉंग जातीचा आहे, हा निबार जातीचा आहे, म्हणजे पाया बियाला खोरा बिराला निबार आहे.
हा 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 आता तुम्ही ज्यांच्याकडून घेतला त्यांनी कुठून खरेदी वगैरे केला होता काही कल्पना?
त्यांनी बाजाराहून वासरू घेतलं होतं.
बाजारातून घेतला.
हो
हा हा. मला एक सांगा, तुमच्याकडे आल्यानंतर आता तुम्ही म्हणताय तुमच्या सर्जा बरोबर पहिलाच घाट झोपला, त्याच्यानंतर याची सुरुवात वगैरे कशी होती तुमच्याकडे?
हो, आम्ही घेतला, घेतल्याच्या नंतर सर्जा संघ झोपला, त्यावेळेस आमची बारी चांगली झाली ना, हा चांगला पळाला.
हा हा हा
मग त्यावेळेस काय केलं आम्ही, स्टेप बाय स्टेप बैल टाकली.
हम्म
सर्जाच्या नंतर चांगली चांगली बैल टाकली आणि बैल पळत राहिला.
हा
बैलाने आजपर्यंत कुठं असं नाराज केलेलं नाही.
आता मो आतापर्यंत म्हणजे आता समजा हे थारचे दोन झाले, समजा दावडी झाले किंवा आज आज इथं वाघोली, पण असेच मोठ्या मोठ्या यात्रा म्हणजे कोणत्या कोणत्या पिस्टनच्या झाल्यात?
एक दावडी झाली, दावडी झाल्याच्या नंतर आजचा घाट, वडगाव काशिंबेग, लिमगाव झालं, पाईट, भरपूर अशा यात्रा झाल्या.
हम्म हा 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 म्हणजे सगळ्या टॉपच्या फडांमध्ये बैल राहत राहिलाच म्हणायचं थोडक्यात, म्हणजे त्याची कारकीर्द आज काय म्हणतात ना तो अजून वाढवतच चाललाय ना.
हा हा हो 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 हा वाढवतच चालला.
तर बाकी काय सांगशाल त्याचे गुण वैशिष्ट्य किंवा स्वभाव दावणीला कसा आहे काय?
नाही, स्वभाव एकदम शांत आहे, थोडा चिडका आहे, त्याला काही सण होत नाहीये आणि घाटात आल्यावर त्याची कामगिरी तो दाखवतो.
हा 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 हम्म हम्म हम्म. <clears throat> बाकी आता त्याचं जर शरीर शरीरावरती खूप म्हणजे नाही का कष्ट घ्यायला लागतात, एवढं ताकदीचं शरीर बनवायचं आणि एवढं मेंटेन बॉडी करायची, काय माहिती त्याचा रतीब वगैरे खुराकात काय काय देता तुम्ही त्याला काय?
त्याला रतीब म्हणजे सगळा स्ट्रॉंग रतीब आहे, चांगला रतीब आहे नाही का, आणि चांगलं खाद्य आहे त्याला, म्हणजे ज्या त्याच्या शरीराला सूट होईना असं खाद्य आम्ही देतोय त्याला.
हा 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 हम्म. आता दावणीला किती बैल आहे?
आता तशी चार पाच बैल आहे दावणीला.
चार पाच बैल. हा हा. <clears throat> साधारण आता एवढे यात्रा आता तुम्ही म्हणताय, आता आपण मगाशी तुषार दादा बरोबर बोललो किंवा तुमचं आयोजन महिन्यात चार पाचच घाट, आता एवढा टॉपला पळणारा बैल आहे तर चार पाचच घाट का?
हा, काय होतं की आम्ही थोडं त्याची काळजी घेतो का की बाबा त्याला थोडा त्रास नको व्हायला, पुढे काही इजा नको व्हायला, त्यामुळे आम्ही आपल्या महिन्यातून चार पाच घाट म्हणजे एक हा दमादमाने.
हा हम्म हम्म हम्म. थोडक्यात दमादमाने पळावला तर जास्त दिवस नाही का टिकून.
हो, आम्हाला काय वाटतं की बैल टिकून राहावा आमचा आणि बैलाची आम्ही जास्त काळजी करू.
हा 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 बरोबर आहे ना. थोडक्यात नाही का म्हणा ते सोन्याचे अंड देणारी कोंबडी नाही का, थोडक्यात अंड रोज खाल्लं पाहिजे, कोंबडी खाऊन उपयोग नाही व्हायचा.
हा हा हो हो.
<laughs> बाकी काय सांगशाल मित्रमंडळी बाकीचे? आता पिस्टन एवढा टॉप मध्ये पळायला लागला, आज काय प्रतिक्रिया आहेत खाली येताना वगैरे, काय काय चर्चा झाली तुमची?
आजचा असा आनंद झाला की सकाळी सेमीफायनलला अकरा काटा अकरा झाली, त्याच्यानंतर आता फायनलला अकराचा दहा एक्क्याण्णव झाली.
अकरा काटा अकरा झाली, हा दहा एक्क्याण्णव झाली, हा
याच्यामध्ये खूप मोठा आनंद झाला की बाबा पिस्टननी जेवढं आम्ही कष्ट केलं त्याचा आज सार्थक केलं.
हा हम्म हम्म हम्म. आता भविष्यात कसं नियोजन किंवा याचं म्हणजे अजून कर्तृत्व किती उमटन, अजून काय पाहताय मी भविष्यात कसं पाहताय?
नाही, भविष्यात आमचं एकच इच्छा आहे की असाच पळत राहू चांगला आणि मित्रपरिवाराला सगळ्यांना आनंद, असाच उड्या मारायचा आनंद द्यावा, बस एवढीच इच्छा आहे.
हा मित्रांनो आपल्या बरोबर पिस्टनचे मालक जे म्हणजे नाही का भरपूर लोकांना माहित नाही गुरुदादा घोलप कोण आहे, त्यांना आपण आज कॅमेरा पुढे आणतोय. गुरुदादा पहिला तुमचा परिचय करून द्या लोकांना.
नमस्कार, माझं नाव गुरुदेव सुनील घोलप, राहायला नवला कुंभरामध्ये.
हम्म. हा हा. आता मला एक सांगा, काय होतं प्रत्येकाला एक वाव असती किंवा बाबा आपला बैल एवढा टॉपला पळतोय, आपण लोकांबरोबर आलं पाहिजे किंवा चर्चेत राहिलं पाहिजे, पण तुम्ही आतापर्यंत कधी चर्चेत दिसले नाही किंवा असं नाही का बाबा माझा बैल आहे, भरपूर आहेत लोक का बाबा माझा बैल आहे माझा बैल लोकांना सांगणं, तर तुम्ही म्हणजे सगळ्या पोरांना सोबत घेऊन का घेऊन हा नाद करताय, काय सांगशाल त्याबद्दल?
अ, तसं म्हणायला गेलं तर पोरं म्हणजे सर्व काही आहे.
हा
पोरच नियोजन करतात, पोरच बैल आणणार, पोरच सगळं करणार. आमच्या अजय शेट आहे, हे बैलाची देखभाल करतात सगळे, बैल यांच्यापाशी असतो.
हा हम्म
अ, दोन रोजचे दोन किलोमीटर चालवणं, त्याच्यानंतर सगळं मित्र परिवार पाहतो, त्याच्यामुळे मला काही कॅमेरा पुढे यायची काही गरज नाही वाटत आहे.
हम्म हम्म हा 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 थोडक्यात नाही का शांत आणि संयमी आपलं मागं राहा, फक्त तुम्ही व्यवस्थित काम करा नाही का, <laughs> आणि नाव संघटनेचं असंच उज्ज्वल ठेवा म्हणायचं नाही का.
हो हो.
बाकी बाकी काय सांगा पिस्टन बद्दल तुम्ही काय सांगशाल एक मालक म्हणून?
काय नाही, <laughs> पिस्टन बद्दल सांगायचं गेलं तर भरपूर बैल येऊन गेले, पण एवढं नाव करणारा पहिला एकच हा बैल आत्ता दावणीला आहे.
हा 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 तुषार दादा एक सांगा, आता आपण नंद्यापाशी चर्चा केली, नंद्या आणि पिस्टन आज जुकाट एकदम टॉपला किंवा फॉर्म मध्ये येणार एक वादळ आहे म्हणायचं थोडक्यात बैलगाडा शर्यतीतलं. नंद्या पळतोय, त्याच्याबरोबर तुमचा बॉक्सर पळतोय, लक्की पळतोय, नारायण डावळ्यांचा. पिस्टन बद्दल म्हणजे तुम्ही काय पाहिलं किंवा काय सांगशाल त्याच्या पळण्याबद्दल?
पिस्टन म्हणजे असा बैल होता की पिस्टनला चांगला बैल भेटत नव्हता किंवा बाऱ्या व्हायच्या, म्हणून पिस्टन काय नंद्याची जेव्हा साथ भेटली पिस्टनला, पिस्टन तिथून पुढे शेवटी आज नंद्या एकटा श्रेय घेत नाही, शेवटी आज पिस्टनची साथ भेटती.
हा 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 हा
नंद्याला पण आमचा पिस्टन कधी कधी पिस्टन नंद्याला वर वर गेल्यावर जेवढं स्पीड लावतो नंद्यालाही सरस होतो, त्यामुळे आमची बारी जास्त आतमध्ये येत चालती.
हा हम्म
शेवटी आपण पिस्टन हा असा होता की त्याला बैल आजपर्यंत भेटत नव्हता, म्हणून पिस्टन एवढा मार्केटमध्ये दिसत नव्हता.
हम्म हम्म
आणि ही सावड जुळवण्यासाठी आमचा शुभम असेल, या शुभमने बरेच दिवस प्रयत्न केले.
हा
शुभम बरेच दिवस आमच्या बैलाच्या पाठीमागं होता, हरिशेठ चक्करला सारखा फोन करत होता, पण नंतर योगायोग आले, शुभमने मला फोन केला की आपण एकदा करू.
<laughs> हम्म
शुभम मला फक्त एकदा हेच म्हणला होता की आपण टॉप टेन मध्ये राहू.
हा
दावडीसाठी आमचं नियोजन चाललं होतं, पण आमच्या बाजूचा घाट होता एक वडगाव कांदळीचा, तिथं म्हणलं शुभमला म्हणलं आपण तिथं करून बघू कशी होती, त्याच्यानंतर आपण दावडीला करू.
हम्म
तर तिथं आमची बारी चांगली झाली. पहिल्या फेरीला थोडं कांड लागलं, त्याच्यानंतर आम्ही एक सावऱ्या चेंज केल्यानंतर आमचा आरुळीचा थोडा अवमेळ झाला, त्यामुळे आमची तिथं फायनल काय एक नंबर झाली नाही. त्याच्यानंतर आम्ही दावडीला बैला झुपली. शुभम एवढंच म्हणला होता की आपण टॉप टेन मध्ये राहू.
राहू हा
शुभमला मी एवढंच बोललो होतो, शुभम म्हणलं टॉप टेन मध्ये नाही, तुझा बैल हा टॉप फाईव्ह मधला बैल आहे, फक्त बैलाची साथ भेटत नाही बैलाला.
हम्म
आणि ते बैलांनी पिस्टननी तिथं दावडीला चीज करून दाखवलं, टॉप फाईव्ह मध्ये पिस्टननी एक नंबर फायनल केली.
हम्म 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 <clears throat> बाकी काय सांगशाल अजून?
पिस्टनचं कौतुक म्हणजे असं आहे की तो म्हणजे जेवढा दुसऱ्या फेरीला पहिल्या फेरीला जेवढं गडाळ आहे तेवढं दुसऱ्या फेरीला तो आतमध्ये किंवा एक पॉईंट मागं पुढं पिस्टन असा पळतो.
हम्म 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 अं, मित्रांनो, ही होती पुष पिस्टनची मुलाखत. अं, हे जुकाट नांद्या असेल किंवा पिस्टन असेल, हे असंच सगळ्या प्रेक्षकांना बघायला भेटू. आणि अजून काय म्हणतात ना, आज दहा एक्क्याण्णव झाली, पुढच्या घाटात दहा ऐंशी नव्वद, जसं शेट म्हणले आता बारा पण काय म्हणतात बाराचा आकडा बघितला पण थंडी वाजती. तर त्यांच्या अजून अपेक्षा पूर्ण होती हीच आपल्या चॅनल कडून सदिच्छा शुभेच्छा. आता दहाचा आकडा त्यांना दिसू द्या, फक्त आता दहाच्या अजून आतमध्ये यायची अपेक्षा करू नका, नाही तर हा
नाही नाही, बैलाचा जीव आहे. स्पायडरमॅन नाही.
दोन मिनिटं,
हो बोला ना.
तर अशा तऱ्हेने आपण एक थोडक्यात मुलाखत घेतली, एक नवीन चेहरा महाराष्ट्राला मिळतोय. तर असंच प्रेम प्रत्येक नंदीवरती करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. ओके.